नमस्कार, मी वर्षा, Varsha's recipe marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पालकची डाळ किंवा पालकचं वरण बनवणार आहे. बनवायला अगदी सोपं आहे आणि खायला तितकंच चविष्ट लागतं. रोज रोज आमटी भात किंवा वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा तुम्ही अशा प्रकारचं वरण नक्की करून बघा, एकदम छान लागतं. एक वाटी मुगाची डाळ घेतली, तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकता. आता कुकरमध्ये मी स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये साधारणतः अर्धी जुडी पालक स्वच्छ धुवून यामध्ये घातलेला आहे. आता त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद पावडर घालायची आणि एक ग्लासभर पाणी घालायचे आणि झाकण लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकरसुद्धा थंड झाला आहे. बघू शकता डाळ एकदम मऊसूत शिजलेली आहे. आता रवीने चांगली घोटून घेऊया. तुम्हाला जर अख्खीच डाळ आवडत असेल, नाही घोटली तरीसुद्धा चालेल, पण घोटल्यामुळे एकदम छान अशी मऊसूत डाळ होते. आता यासाठी फोडणी करून घेऊया. एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केले, त्यामध्ये पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी घातली. त्यानंतर भरपूर सारा बारीक कापलेला लसूण घालायचा आहे. लसूणसुद्धा चांगला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसणाचा फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळं जास्त प्रमाणात लसूण घालायचा आहे. आता लसूण 2 मिनटं चांगला परतला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरचीचे असे मोठे तुकडे करून घातलेत आणि 4-5 कढीपत्त्याची पानं घातलेत. हे सुद्धा आपण चांगलं परतून घेऊया. कढीपत्त्याचा सुद्धा फ्लेवर यामध्ये खूप छान येतो. आता 2 मिनटं मी हे चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये कांदा घालायचा आहे. मी एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतला आहे, तो यामध्ये घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. खूप जास्त परतण्याची गरज नाही आहे, कांदा मऊ पडेपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. एखादा मिनटं कांदा चांगला परतला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं हिंग घालूया. आता चांगलं परतून घेतले. यानंतर यामध्ये आपण सुके मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचाभर लाल मिरची पावडर, चमचाभर कांदा लसूण मसाला, पाव चमचा धनेपूड घातली. आता सगळं चांगलं परतून घेऊया. यानंतर यामध्ये आपण जे घोटून घेतलेली डाळ आहे त्यामध्ये घालायची आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता गरजेनुसार आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जितपत पातळ हवं आहे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. मी साधारणतः 2 ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. वरतून मी सांबार मसाला घातला आहे, तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये चिंच आणि गूळसुद्धा घालू शकता, पण मी टोमॅटो घातला त्यामुळे चिंच घालणार नाही. आता 4-5 मिनटं डाळीला चांगली दणकून उकळी आणायची आहे. डाळ पालक बनवून तयार झालेली आहे. आता याची चव अजून वाढवण्यासाठी यामध्ये मी कसुरी मेथी थोडीशी गरम करून हातावर चुरून घातली आहे. आता पुन्हा चांगलं ढवळून घेऊया.
एकदम छान आणि टेस्टी अशी डाळ पालक बनवून तयार झालेली आहे. भातासोबत किंवा चपातीसोबत खायला अप्रतिम लागते. आता यावर आपण शेवटी तडका देऊया.
2 चमचे तूप गरम करून घेतले.
यामध्ये थोडासा लसूण घालायचा आहे. लसणाच्या फोडणीमुळे हे डाळ पालक खायला अजूनच चविष्ट लागते. आता यामध्ये मी पाव चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. यामुळे याला रंग खूप छान येतो. आता हे थोडंसं मिक्स करायचं आहे आणि हा गरम गरम तडका डाळीवरती घालायचा आहे आणि गरम गरम डाळ आपली सर्व करून घ्यायची. खायला खूप म्हणजे खूपच छान लागते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर झटपट तुम्ही असा डाळ पालक नक्की बनवा. वरण भाताऐवजी एक वेळेस तुम्ही असा डाळ पालक करून बघा. पालक न खाणारेसुद्धा आवडीने ही डाळ पालक खातील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.